Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी उभा आहे आमदार प्रताप सरनाईक यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आणि आज या ठिकाणी आमदार प्रताप सरनाईक यांनी एक पत्रकार परिषद घेतली. ती पत्रकार परिषद यासाठी होती की गेल्या 2019 पासून ते आतापर्यंत काही निर्बंध लागले होते गणेश उत्सव मंडळावरती. कोरोना काळामध्ये गणपती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला नाही, परंतु मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी निर्देश दिल्यानंतर मीरा भाईंदर शहरामध्ये एक नवीनच विषय उदयाला आला. मीरा भाईंदर शहरामध्ये जे गणेश उत्सव साजरा होतात, सार्वजनिक गणेश उत्सव असो की घरगुती गणेश उत्सव असो, या सर्व गणेश मंडळांना उत्कृष्ट सजावट व तसेच पर्यावरणाबद्दल एखादी माहिती दिल्यानंतर लोकांना संदेश देणाऱ्या गणेश उत्सवाचं व तसेच सर्व गणेश उत्सव मंडळांना यावर्षी लाखो रुपयाचे बक्षीस आमदार प्रताप सरनाईक साहेब यांनी यावेळी ठेवलेले आहेत. ते बक्षीस कशा पद्धतीने मिळतील, त्याच्या नियम अटी शर्ती काय असतील, अशी सर्व माहिती या ठिकाणी आमदार प्रताप सरनाईक यांनी दिलेली आहे. चला तर मग पाहूया पुढील बातमीमध्ये आमदार प्रताप सरनाईक यांनी कशा पद्धतीने माहिती दिली व काय सांगितले, पाहूया पुढील बातमीमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र.
मी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की आपण आलात आणि प्रामुख्यानं ही पत्रकार परिषदेचं आयोजन करण्याचा उद्देश हाच की बाळ गंगाधर टिळकांनी, म्हणजे प्रामुख्यानं ज्यांना आपण लोकमान्य म्हणतो, लोकमान्य टिळकांनी पुण्यामध्ये पहिल्यांदा गणेशोत्सवाची स्थापना केली आणि त्या गणेशोत्सवाच्या माध्यमातून जनजागृती ह्या सगळी मंडळं किंवा कार्यकर्ते एकत्र येऊन करतात. त्या माध्यमातून भविष्याचा विचार करून करून त्यांनी ती स्थापना केली होती आणि आज गणेशोत्सव, सार्वजनिक गणेशोत्सव प्रमाण फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशाविदेशातसुद्धा सार्वजनिक गणेशोत्सव होत राहतात. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी असं घोषित केलेलं आहे, त्यांनी महाराष्ट्रभर स्पर्धा ठेवलेल्या आहे, परंतु प्रामुख्यानं मीरा भाईंदर शहरातील जनतेला एक आगळीवेगळी भेट शिवसेना मीरा भाईंदर आणि प्रताप सरनाईक फाउंडेशनच्या वतीनं आम्ही देतो आहे. ह्या वर्षापासून मीरा भाईंदर शहरामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना पहिलं बक्षीस जे आहे ते 1 लाख रुपयाचं, दुसरं 75,000चं, तिसरं बक्षीस 50,000चं, चौथं बक्षीस 25,000 रुपयाचं आणि त्याचबरोबर 25 10-10 हजाराची कॉन्सोलेशन बक्षिसं ठेवण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मूर्ती, उत्कृष्ट सजावट किंवा वेगवेगळ्या प्रकारचे संदेश देणारी जी मंडळं असेल त्या मंडळांना बक्षीस देण्याचा हा प्रयत्न आमच्या सरकारच्या माध्यमातून आणि प्रामुख्याने मीरा भाईंदर शिवसेनेच्या वतीनं केला आहे. ह्या प्रामुख्यानं याच्या आयोजनामध्ये आमचे जे परीक्षक आहेत ते परीक्षक आमचे शिवसेनेचे पदाधिकारी असलेले विक्रम प्रताप आणि सचिन मांजरेकर, राजीव भोईर तर असतीलच, परंतु त्याचबरोबर आमचे डॉक्टर पालांडे आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत डॉक्टर माधवी पाटील, सौ ममता रमानी मुख्याध्यापिका आहेत, अलका प्रजापती आहेत ज्या प्रोफेसर आहेत, प्रशांत पारकर आहेत इंटेरियर डिझायनर आहेत, नेहा उमंगजी आहेत सँड आर्टिस्ट आहेत, प्रियांका मुळे आहेत लेखिका आहेत, प्राची कदम आहे ज्या योगा असोसिएशनचं काम अतिशय चांगल्या प्रकारे करतात, पत्रकार प्रकाश लिमये आहेत, डॉक्टर स्नेहल पालांडे आहेत. अशा प्रकारचे वेगवेगळ्या सगळ्या क्षेत्रातील नामवंत लोकांचा जवळजवळ 15 लोकांचा याच्यामध्ये समावेश आहे आणि ह्या लोकांच्या माध्यमातून सगळीकडे गणेशोत्सवाला भेटी दिल्या जातील आणि त्याचबरोबर ही बक्षिसं जी आहे ती बक्षिसाबरोबर ट्रॉफीची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आमचे 64 शाखा प्रमुख विविध भागामध्ये आहेत आणि त्या शाखांच्या माध्यमातून त्या त्या शाखांमध्ये प्रत्येकी पहिलं बक्षीस 5,000, दुसरं 3,000, 2,000 आणि 1,000 अशा प्रकारचं एका एका वार्डामध्ये ही बक्षीस आणि त्याचबरोबर कॉन्सलेशन प्राईज आणि ट्रॉफी प्रत्येक घरगुती गणेश दर्शन स्पर्धासुद्धा आयोजित केलेल्या आहेत, जेणेकरून समाजामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम करणाऱ्या आणि गणेशोत्सवाच्या माध्यमातून जनजागृती करणाऱ्या सार्वजनिक गणेशोत्सवाबरोबर घरगुती गणपती ठेवणाऱ्या लोकांना पण एक चांगल्या प्रकारची त्यांच्या माध्यमातून जनजागृती होईल. यासाठी प्रताप सरनाईक फाउंडेशन आणि त्याचबरोबर सार्वजनिक गणेशोत्सव शिवसेनेच्या माध्यमातून हे करण्याची आमचं प्रयत्न आहे आणि मोठ्या बक्षिसाच्या हा रकमा असल्याकारणानं लोक अजूनही चांगल्या प्रकारे जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्याचा प्रयत्न करेल आणि दरवर्षी हा कार्यक्रम जो आहे तो मोठ्या प्रमाणात लता मंगेशकर नाट्यगृहामध्ये सर्व गणेशोत्सव च्या कार्यकर्त्यांसाठी आयोजित केल्या जाईल. त्यात सेलिब्रिटी असतील, त्यात राज्याचे प्रमुख नेते मंडळीसुद्धा असतील. मीरा भाईंदर शहरातील जनतेला जास्तीत जास्त ह्या गणेशोत्सवाच्या माध्यमातून शुभेच्छा देताना हा उपक्रम शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही राबवत आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्याकरता महाराष्ट्र न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर आम्हाला जरूर कळवा. नमस्कार, जय महाराष्ट्र.